हॅलो.
रानडुक्कर बोलतोय, रानडुक्कर.
अहो दादा, सकाळ सकाळीच फोन केला ओके.
त्याशी सकाळी मला कसं केलं फोन?
अहो दादा, चुकले म्हणून त्या दिवशी तुम्हाला माफी मागितला, अजून फोन केलाय तुम्ही होय?
मला गल्लीतल्या बाया आजार पडल्यानंतर सगळ्या मला बायका भाऊजी भाऊजी म्हणते आणि तू मला रानडुक्कर म्हणतोच.
अरे तू मला काय सांगायला, तुला गल्लीत अं, भाऊजी जेवा म्हणते तर भाऊजी भाऊजी म्हणते, तू काय सनी लेवलचा भाचा बिचा लावून गेला काय?
अरे मी एवढा हँडसम असून मला रानडुक्कर म्हणतोच.
अरे तू हँडसम आहे, मला कशाला सांगायला तू?
अरे माझे पूर्वज डायनासोरचे मटण खात होते, हे करतोय तू पडलेलं कोंबड्या कुठं बोकडं असले खा.
अरे तू डायनोसोर खातो, मला कशाला सांगायला तू?
अरे तू कशा आंघोळ करतो?
मी आहे ना तांब्या आहे आमच्या तांब्यानं फर्स्ट क्लास बादलीनं आंघोळ करतोय.
अरे आमच्याकडं घरामध्ये आहे ना शावर आहे शावर, तुझ्या आणि फडतोच नाही आहे मी.
अरे तू माझी कशाला काढायला लायकी?
अरे तू घरात कुठला साबण वापरतो?
मी संतूर साबण वापरतो.
अरे आमच्या घरामध्ये आहे ना सगळ्या घराचं गणेश एक एक साबण आहे. तुझी लायकी आहे का लायकी?
अरे बर असू दे, आम्ही एक साबण सतरा जण वापरतो, तुला काय करायचंय माझी लायकी करायला? बरं ठीक आहे, पंधरा दिवस तुझ्या घरी राहतोय, तू कुठलं साबण वापरता, तू कुठलं शेंट वापरता, आणि तुझ्या पत्र्याचं पाणी कुठं जात आहे, आणि तुझ्या नळाचं पाणी कुठे येत आहे, आणि तू काय करता, हे सगळं बघतोय मी पंधरा दिवस. आणि पंधराव्या दिवशी ना माझ्या चापकानं मार. काय मर्दा लांबलं लावला, तसं झालं असं झालं.
हा माझ्या घरी दोन दिवस येऊन राहा.
नाही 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 नाही, थांब थांब थांब, तुझ्या घरी आहे ना मी ना पंधरा दिवस येऊन राहतोय, तू अजून तिथलं नाणी धुणं काय तर काढशील तू, तू लय डेंजर माणूस आहे. बरं ठीक आहे, ठेवू फोन आता, उगा लांबलट लावत बसू नको.